नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काल अठ्ठावीस ऑगस्टला सायंकाळी सुमारे पाच वाजता मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील महालक्ष्मी उड्डाणपुलाजवळ तीन वाहनांची भीषण धडक झाली. या तिहेरी अपघातामुळे काही काळासाठी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. प्राथमिक माहितीनुसार भरधाव वेगात असलेली एक कार, टेम्पो आणि माल वाहतूक ट्रेलर यांच्यात ही धडक झाली. अपघात इतका जोरदार होता की संबंधित वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले आणि घटनेची माहिती संबंधित यंत्रणांना दिली. अपघाताची माहिती मिळताच कासा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि वाहतूक शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. तर अपघाताचे नेमके कारण समजू शकले नाही. News police reporter Sagar More, Dahanu. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.